यानंतर बातमी आहे अंजली दमानिया यांनी अजित पवार यांच्यावर केलेल्या एका नव्या आरोपाची. Zee 24 तासनं उघडकीला आणलेल्या कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेत अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आता त्यानंतर अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांच्यावर आरोपांचा बॉम्ब टाकलाय. मुंबई महापालिकेनं बांधलेलं 500 कोटींचं हॉस्पिटल अजित पवारांकडून नातेवाईकांच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. बघूया सविस्तर.
580 बेडचं हॉस्पिटल, तयार हॉस्पिटल PPP तत्वावर देणं हेच मुळात एक मोठा फ्रॉड आहे.
हा प्रश्न फक्त अजित पवार, सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
Zee 24 तासनं उघडकीस आणलेल्या पुण्यातील 40 एकर जमीन गैरव्यवहारावरनं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली होती. थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करत कोर्टात जाण्याचाही इशारा दमानिया यांनी दिला. त्यानंतर आता पुन्हा एकदा अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर आरोपांचा नवा बॉम्ब टाकलाय. यावेळी त्यांनी मुंबईतील महापालिकेच्या गोवंडीमधल्या शताब्दी रुग्णालयावरून अजित पवारांवर निशाणा साधला. मुंबई महापालिकेनं 500 कोटी रुपये खर्च करून बांधलेलं शताब्दी रुग्णालय PPP अर्थात पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर चालवण्यासाठी तेरणा ट्रस्टला देण्याचा घाट घातला जातोय, असा आरोप दमानिया यांनी केलाय. बीएमसीनं 500 कोटी रुपये खर्चून गोवंडीत हॉस्पिटल बांधलं. शताब्दी रुग्णालय PPP तत्वावर चालवण्यासाठी बीएमसीनं निविदा मागवल्या. त्यासाठी 3 निविदा बीएमसीकडे आल्या होत्या. त्यापैकी एक निविदा ही तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची होती. तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट ही पद्मसिंग पाटलांची आहे. पद्मसिंग पाटील हे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचे सावत्र भाऊ आहेत. पद्मसिंग पाटलांचे पुत्र राणा जगजितसिंह पाटील हे सध्या या ट्रस्टचा कारभार पाहतात. यावरूनच अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर आरोपांच्या फैरी झाडल्यात.
तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या घशात 500 कोटीचं BMCचं हॉस्पिटल जे गोवंडीमध्ये म्हणजे मुंबईला आहे, हे 580 बेडचं हॉस्पिटल, तयार हॉस्पिटल हे जर कोणाच्या घशात घालण्यात येणार असेल आणि का तर ते फक्त PPP तत्वावर, म्हणजे सगळ्यात खरं जसं आपण म्हणतो हे सगळ्या गोष्टी फ्रॉड करून केल्या जातात, तर PPP तत्वावर देणं हेच मुळात एक मोठा फ्रॉड आहे. आणि हे केलं जात आहे का तर अशा सगळ्या सरकारी जमिनी म्हणा, हॉस्पिटल्स म्हणा, <clears throat> उद्यानं म्हणा, आता तर मी आज ऐकलंय की स्विमिंग पूल सुद्धा, जे सरकारी स्विमिंग पूल आहेत ते सुद्धा अशा या PPP तत्वावर या लोकांच्या घशात घातले जाणार आहेत. आणि याच्यावर डेफिनेटली मी आक्षेप घेऊन हे सगळं रद्द करण्यासाठी अगदी ताकदीनं लढणार आहे.
तर शताब्दी रुग्णालयासंदर्भात दमानिया यांनी अजित पवारांवर केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना सुप्रिया सुळेंनी भाजप आणि राणा जगजित सिंग यांच्याकडेही बोट दाखवलंय.
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं आहे अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्याला अरेस्ट केली, अशा माणसाला जो ड्रग्जमध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसानी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता हा ट्रस्ट बघतात. म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत.
Zee 24 तासनं उघडकीस आणलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहाराच्या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव आल्यानंतर अजित पवारांच्या अडचणींमध्ये मोठी वाढ झाली. पार्थ पवार यांना वाचवण्यासाठी अजित पवारांनी दिल्लीपर्यंत मोर्चे बांधणी केल्याची चर्चा आहे. त्यातच आता शताब्दी रुग्णालयासंदर्भात अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवर मोठा आरोप केला. त्यामुळे अजित पवारांचा पाय आणखी खोलात गेल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.